नमस्कार, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. मी आता आपल्याकडे सीडलेस आणि निळ्या कलरचा आंब्यामध्ये, कलरफुल आंब्याच्या जमान्यामध्ये क्रांती बायोटेक आपल्याकडे दाखवत आहे IBN 7. ही अतिशय गोड, चविष्ट आणि सीडलेस असे आंब्याची व्हरायटी आणि जागतिक बाजारपेठेत त्याची मागणी असणारी आणि औषधी गुणधर्म असणारी ही व्हरायटी आम्ही क्रांती बायोटेक मार्फत शेतकऱ्यांना देतो आहेत. त्याचे हे रोगमुक्त झाडं आपल्याला मदर प्लांट्स दाखवतो आहेत. आम्ही ज्या याच्यापासून कलमा बनवतो ते मदर प्लांट्स आपल्या पुढे दाखवण्याचा मागचा उद्देश की आम्ही ओरिजिनल रोपं शेतकऱ्यांना देण्याचं आणि रोगमुक्त कलम देण्याचं आमचं जे ध्यास आहे त्यात हा IBN 7. आपल्याला रोगमुक्त कलम पाहिजे असल्यास संपर्क साधा 7350287111. आम्ही यूट्यूबवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान, फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत. सोबतच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी लाईक, फॉलो आणि शेअर करा. आमचा फॉर्म चंद्रपूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात आहे. आपण येऊन अवश्य भेट द्या. जगातली कुठली व्हरायटी आपल्याला पाहायची आहे ती क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर आपल्याला दिसेल. इंटरनॅशनल लेवलमध्ये हा निळ्या कलरचा आंबा आहे आणि याची खूप जगात मागणी आहेत आणि मेडिसिनल व्हॅल्यू असल्यामुळे शेतकऱ्यांनी आर्थिक उन्नती करण्यासाठी ह्या आंब्याकडे वळावं आणि व्यावसायिक शेतीमध्ये क्रांती बायोटेक आपल्याला सहकार्य देत आहेत. त्याबद्दल मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्याला सांगू इच्छितोय की आपण आपलं आर्थिक स्थान बळकट करावं आणि आपल्या शेतीमध्ये व्यावसायिक शेतीची जोड घालावी आणि यात हा विदेशी आंबा आपण लागवड करावा.